अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं ध्यास स्वामीचा या आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आता आपण बघू शकतो की नाही का, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतं. पण तुम्ही कधी हा विचार केला का की आपल्या घरात काही ना काही कारणाने कटकटी होतात आणि ह्या कटकटी भांडण इतके होत असतात की आपल्याला घरातच राहू वाटत नाही आणि आपल्याला वाटतं की घर सोडून निघून जावं. घरात सतत सासू सुनेचे भांडण होत असतात किंवा नवरा बायकोचे सतत भांडण होत असतात. आपल्याला वाटतं काय करावं म्हणजे हे घरातले भांडण संपतील, केव्हा संपतील, पण ते काहीच कमी होत नाही. बहुतेक वेळा आपण बघतो आपण आपली लाईफ खूप त्रासदायक झालेली आहे आणि आपण खूप प्रयत्न करत असतो आपल्या कामासाठी किंवा एखादी एक्झाम क्रॅक करण्यासाठी किंवा ऑफिसमध्ये प्रमोशनसाठी, पण हवं तसं रिझल्ट भेटत नाही. आपण कॉन्स्टंटली आपण कॉन्स्टंटली काय करत असतो, त्या गोष्टीसाठी स्ट्रगल करत असतो आणि आपल्या नात्यामध्ये पण खूप भांडण होत असतात. कारण त्याचं कारण आहे ते म्हणजे निगेटिव्ह एनर्जी. निगेटिव्हला सतत तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये, विचारामध्ये निगेटिव्ह येत राहतं, कारण की तुम्हाला त्या गोष्टीचं इतकं फ्रस्ट्रेशन येतं, इतकं डिप्रेशन येतं की तुम्हाला काहीच करावंसं वाटत नाही आणि ते खूप तुमचं आयुष्य हे स्ट्रगलमय होत जातं, खूप निराशामय होत जातं आणि तुमच्या घरातसुद्धा सतत निगेटिव्ह वातावरण निर्माण होत असतं. त्यामुळे सतत घरामध्ये कटकटी, भांडण, काही पण क्षुल्लक कारणावरून भांडण होत असतात. मन एकटं वाटायला लागतं, आपण कोणाशी बोलू शकत नाही, आपल्याला खूप टेन्शन येत असतं, आपण फ्रेंड्सला सांगू शकत नाही, कोणाला सांगू शकत नाही आणि मग आपल्याला इतकं जीवन त्रासदायक वाटायला लागतं की आपल्याला कधीकधी घरातून कुठेतरी असं निघून जावंसं वाटतं की आपल्याला शांत वातावरण हवं आहे. तर मग हा व्हिडिओसाठी, हा फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. मग ह्यासाठी काय उपाय करता येईल, त्यासाठी तुम्ही काय केलं तर तुमचं घरातलं वातावरण हे छान आनंदी प्रसन्न राहील. चला तर मग व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. तर मी आज तुम्हाला तीन रेमेडीज तीन रेमेडीज सांगणार आहे ज्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी मदत होईल आणि घरात सदैव सकारात्मक ऊर्जा राहील, घर नेहमी आनंदी राहील, घरातल्या कटकटी ह्या निघून जातील आणि घरातली ऊर्जा ही सदैव छान प्रसन्न आणि सदैव पॉझिटिव्ह राहील.
तर आपली फर्स्ट रेमेडी आहे, फर्स्ट स्टेप आहे, ज्याने तुमच्या घरातील वाईट शक्ती, वाईट ऊर्जा घरातून निघून जाईल. तर तुम्हाला एक पंती घ्यायची आहे आणि त्यात तुम्हाला एक लवंग, कापूर, एक कापूरची वडी, भीमसेनी भेटली तर तर खूपच उत्तम आहे, कारण की भीमसेनी कापूरमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहे. आणि एक विलायची घ्यायची आहे आणि तुम्हाला हे संध्याकाळी सहा वाजता जाळायचं आहे. हे तुम्हाला रोज जाळायचं आहे. जेव्हा तुम्ही हे विधी करताना तेव्हा तुम्हाला तुमचा घराचा दरवाजा, खिडकी ही उघडी ठेवायची आहे. ह्यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते. लवंग आणि कापूर काय करते आणि विलायची हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारे उत्तम क्लिन्झर म्हणून काम करतात आणि घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी मदत भेटते आणि घरातील वातावरण हे प्रसन्न वातावरण निर्माण करण्यासाठी मदत करते. आणि भीमसेनी कापूर हे छान उत्तम क्लिन्झर म्हणून सुद्धा काम करतं. तर दुसरी स्टेप आहे, घरातल्या विनाकारण असलेल्या वस्तू घरातून काढून टाका. घरात सामान विखुरलेले आहे, अस्ताव्यस्त पडलेले आहे, हे घरात दरिद्री आणायचं काम करते, ज्याने घरात प्रसन्न वातावरण राहत नाही. ज्या गोष्टी आता तुमच्यासाठी उपयुक्त नाहीत त्या घरातून तुम्ही फेकून द्या. जेव्हा त्या घरातल्या बिनकामाच्या वस्तू तुम्ही घरातून फेकून देतात तेव्हा तुम्ही नवीन ऊर्जेला, सकारात्मक ऊर्जेला इन्व्हिटेशन देत असतात आणि नवीन काही चांगलं घडत जातं तुमच्या जीवनामध्ये. जेव्हा तुम्हाला स्वतःला छान न्यू एनर्जी फील करताना तेव्हा तुम्हाला स्वतःला हा ह्या नवीन गोष्टीचा बदल जाणवतो आणि तुम्हाला स्वतःला हा ज्या घरात पहिले नकोसं वाटत होतं त्या घरात तुम्हाला छान वाटायला लागतं. आता तिसरी आणि शेवटची आणि एकदम छान अशी पॉवरफुल मेथड आहे, रेमेडी आहे, जी घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण रोल करते, खूप महत्त्वपूर्ण काम करते. ते म्हणजे आहे मीठ. त्यासाठी रॉक सॉल्ट यूज करू शकतात, ज्याला खड्याचं मीठ म्हणतो आपण. हे एक शक्तिशाली मीठ मानले जाते. हे मीठ तुमच्या काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या कोणत्या पण चार कोपऱ्यामध्ये हे ठेवायचे आहे. बाथरूममध्येही सुद्धा ठेवायचं आहे. मीठ काय करतं, नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करते. हे मीठ प्रत्येक आठवड्याला तुम्हाला चेंज करायचं आहे. तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, तुम्हाला स्वतःला खूप छान वाटायला लागेल.
तुमचे सगळे काम जे होत नव्हते ते व्हायला लागतात. तुमच्या मना मन जे नाराज होतं ते आता छान डिप्रेशनमधून बाहेर आलेलं असतं. ह्या सगळ्या रेमेडीजमुळे तुम्हाला प्रसन्न वाटायला सुरुवात होईल. तसंच ह्या रेमेडीज करताना मनात म्हणा म्हणा माझ्या घरातून वाईट शक्ती निघून गेलेल्या आहेत. माझ्या घरात आता फक्त सकारात्मक ऊर्जा आहे. मी आणि माझं कुटुंब खूप खूप आनंदी आहे. मला आता जगातले सगळे सुख भेटलेले आहेत. बघा, तुमच्या जीवनात तुम्हाला स्वतःला फरक दिसायला लागेल आणि तुमचं स्वतःचं जीवन इतकं सुखमय होईल की तुम्हाला स्वतःला तुमच्यामध्ये झालेला बदल स्वतः तो जाणवायला लागेल. तुमचं घरात परत छान हसतं खेळतं वातावरण तयार होईल. एक सकारात्मक, एक हेल्दी वातावरण तयार होईल. परत तुमचं हसतं खेळतं कुटुंब हे जगायला सुरुवात होईल. तुमचं घर परत नाचायला सुरुवात होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन आपल्या स्वामींच्या रिलेटेड जे पण व्हिडिओ आहे ते बघण्यासाठी ध्यास स्वामीचा ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.